नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, माझ्या स्व शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. आजपासनं सोयाबीन सोंगणीला सुरुवात केलेली आहे. ही व्हरायटी एकशे बासष्ट आहे, पण तुम्ही बघू शकता ही मी ही मेकॅनिकल हार्वेस्टरची व्हरायटी आहे, पण नाईलाज असतो मला माणसावर काढावे लागत आहे, कारण यावर्षी पाऊस चालूच आहे. हे पूर्ण वल्ल आहे, ह्याच्यामध्ये हार्वेस्टर जाणार नाही, त्यामुळं शेतकऱ्या पुढे अनंत अडचणी आणि अड अनंत अडचणींना धैर्याने तोंड देऊन जो निभावतो तोच शेतकरी. तर अशा रीतीने ही आपली सोयाबीन आता माणसावर काढायला चालू आहे. ही आमच्या इकडं भाव पडलेला आहे पंचावन्नशे रुपये बॅग, एक बॅगला पंचावन्नशे रुपये. याच्यामध्ये यांनी गंजी करून देणे, हे सोयाबीन काढणी, त्याच्यानंतर सोयाबीन गोळा करून त्याची बनीम करून देणे. आमच्याकडे बनीम म्हणतात, तुमच्याकडे गंजी म्हणत असतील. तरी बघू शकता मित्रांनो, अशा संकटांना धैर्याने सामोरे जात प्रत्येक शेतकरी आज हे करत आहे, तोंड देत आहे परिस परिस्थितीला. हे बघू शकता मित्रांनो, अशा रीतीने पूर्ण सोयाबीन आपली आता काढणीस आलेली आहे.